नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. वाघोलीमधील एका 12 वर्षाची मुलगी 4 महिन्यांची गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका 17 वर्षाच्या मुलावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मुलीच्या आईने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना 12 वर्ष आणि 4 महिने वय असलेली मुलगी आहे. तिच्या येथील एका 17 वर्षाच्या मुलाने तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले. हा प्रकार ऑगस्ट 2024 पासून सुरू होता. या मुलीची मासिक पाळी आली नाही हे आईच्या लक्षात आले. त्यानंतर डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा ती 4 महिन्यांची गर्भवती असल्याचं उघड झालं. पोलिसांनी पोक्सो अंतर्गत मुलावर गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.